शेतकऱ्यांचा पोळा सण आनंदापेक्षा वेदना अधिक देणारा ठरत असून शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे हा उत्सव काळोखात गेल्याची भावना व्यक्त करण्यात आली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं मूर्तिजापूर येथे सोमवारी काळा पोळा साजरा करून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनाची सुरुवात जुनी वस्ती इथून झाली. चंद्रशेखर आझाद यांच्या प्रतिमेचं पूजन करून वाजत गाजत बैलजोडीसह मोर्चा तहसील कार्यालयाकडे रवाना झाला. यानंतर दिवसभर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी पारंपरिकतेनं बेसन भाकर खाऊन शासनाचा निषेध केला. संघटनेचे म्हणणे आहे, निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना गोड बोलून कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं, मात्र आजतागायत त्याची अंमलबजावणी झाली नाही. maharashtra त दररोज 8 शेतकरी आत्महत्या करत असूनही सरकारनं शेतकऱ्यांच्या वेदनेला डावललं आहे.
या आशेवर सर्व शेतकरी असताना अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. तसेच 2-4 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस अख्ख्या maharashtraत झाला, तरी सुद्धा शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करून हेक्टरी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. आज शासनाचा शेतकऱ्यासोबत राहण्याची खूप आवश्यकता आहे, कारण की शेतकरी आधीच नैसर्गिक संकटानं ढळून गेलेला आहे.